बघा, बारा अंडी दहा रुपयांना खरेदी केली व दहा अंडी बारा रुपयांना विकली तर व्यवहारातील शेकडा नफा किंवा तोटा किती असा प्रश्न. बारा अंडी दहा रुपयांना खरेदी केली, दहा बारा अंडी दहा रुपयांना खरेदी केली म्हणजे दहा बारा, याचा अर्थ दहा रुपयात बारा अंडी म्हणजे दहा छेद बारा अशी मांडणी. हा अपूर्णांक म्हणजे खरेदी. लक्ष द्या. आता पुढं गणित म्हणते की दहा अंडी बारा रुपयांना विकली, दहा अंडी बारा रुपयांना विकली म्हणजे इथं बारा छेद दहा, दहा अंडी बारा रुपयांना विकली म्हणजे बारास दहा अंडी. लक्ष द्या, बारास दहा, दहा अंडी बारा रुपयांना विकली, दहा अंडी बारा रुपयांना विकली आणि बारा अंडी हे अंडी आहेत लेकरांनो लक्ष द्या, हे आहेत रुपये. ही इथं मांडण्यात गडबड झाली, हे आहेत रुपये आणि हे आहेत अंडी. दहा रुपयात बारा अंडी खरेदी केली, बारा रुपयात दहा अंडी विक्री केली. ही मांडण्यातील एखाद्या वेळेस गफलत झाल्यामुळं गणित संपूर्ण चुकते, वेळे वेळेचा अपव्यय होते. लक्ष द्या, ही गडबड होऊ नये. म्हणजे इथं बारा छेद दहा काय विक्री किंमत. आता अपूर्णांक कोणता मोठा काढण्यासाठी एखाद्या वेळेस बारीक गोष्ट पक्की लक्षात ठेवा. दहा छेद बारा, इथं बारा छेद दहा, ही आहे खरेदी, ही आहे विक्री. करायचं काय, या बारा बाराचा गुणाकार करा, गुणाकार एकशे चौवेचाळीस, बारा गुणिला बारा म्हणजे बाराचा वर्ग, दहा दहाचा गुणाकार करा, दहा दहा शंभर. कोणाच्या डोक्यावरील संख्या मोठी तर बारा छेद दहाच्या, म्हणजे विक्री मोठी. ज्या व्यवहारात विक्री मोठी त्या व्यवहारामध्ये झालेला असतो नफा लेकरांनो. लक्ष द्या, आता व्यवहारात नफा झाला, मात्र प्रत्यक्ष नफा किती झाला काढण्यासाठी विक्री वजा खरेदी हा सिद्धांत आहे नफ्याचा. विक्री वजा खरेदी. आता विक्री किती हो? बारा छेद दहा, खरेदी दहा छेद बारा. अपूर्णांकाची वजाबाकी छेद विषम असताना करायची कशी? या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार एकशे चौवेचाळीस, या छेदाने या अंशाला दहा दहा शंभर, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार बारा दहा एकशे वीस. अंशातील वजाबाकी चौवेचाळीस, छेदस्थानी एकशे वीस. लेकरांनो, हा झाला त्या व्यवहारातील प्रत्यक्ष नफा. हा झाला प्रत्यक्ष नफा. प्रश्न व्यवहारातील शेकडा नफा असा प्रश्न म्हणून शेकडा नफा काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की प्रत्यक्ष व्यवहारातील नफा गुणिला शंभर भागीला वस्तूची खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा किती? चौवेचाळीस छेद एकशे वीस. प्रत्यक्ष नफ्याच्या ठिकाणी मांडा, त्याला गुणिला शंभर आणि भागीला आहे लेकरांनो खरेदी किंमत दहा छेद बारा. सूत्रानुसार लक्ष द्या, इथं शून्य घालवा, इथं शून्य घालवा, म्हणजे उरते काय? चौवेचाळीस छेद बारा गुणिला दहा छेदस्थानी दहा छेद बारा. हा आहे लेकरांनो संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाचे निरूपण असं, संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद म्हणजे हे बारा. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो, हे पक्क लक्षात ठेवा, वहीत लिहून घ्या. ओके, मग आता इथपर्यंत आमचं गणित आलं. आता चौवेचाळीस छेदस्थानी बारा गुणीला दहा कडे येताना या बाराचा प्रवास, हे बारा येणार अंशस्थानी, इथं गुणीला, आता छेदस्थानी फक्त दहा. आता बाराला बारा खलास होतात, दहाला दहा खलास होतात सर, म्हणजे उरते काय हो? फक्त चौवेचाळीस. मग हा चौवेचाळीस काय आहे? तर त्या व्यवहारातील शेकडा नफा आहे. व्यवहारातील शेकडा नफा किंवा तोटा किती? व्यवहारामध्ये शेकडा नफा झाला आणि तो झाला चौवेचाळीस टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.